महाराष्ट्रातली सगळी शहरं जी मोठी झाली ती हद्दवाढ झाल्यावर झाली.
50-60 वर्ष तुम्ही तिथंच एखाद्या खुराड्यात राहिल्यासारखं राहिलेला आहे.
कमानीपासून सुरुवात केली की फुलेवाडीला कोल्हापूर संपतंय.
पत्रामध्ये कोल्हापूर शहरातले काही दोन आमदार यांनी याला विरोध केलेला आहे, पण आमचं त्यांना आव्हान आहे, तात्विक पातळीवर कधीही चर्चा करूया, बिंदू चौकात खुली चर्चा करूया.
काय चाललंय, काय जो आलेला निधी आहे तो परत जातोय. हद्दवाढी झालीच पाहिजे आणि करणे गरजेचंच आहे.
गेले 50 ते 60 वर्षापासून कोल्हापूरच्या हद्दवाढीचा मुद्दा पुन्हा पुन्हा ऐरणीवर होतोय. याच पद्धतीनं तो आता पुन्हा ऐरणीवर आला आहे. लोकप्रतिनिधी हद्दवाढ झाली पाहिजे आणि हद्दवाढ होऊ नये अशा दोन्ही गटात विभागले गेलेत. मात्र कोल्हापुरातली महत्त्वाची भूमिका घेणारी मंडळं शिवाजी पेठेतील आता लक्ष वेधत आहेत. हद्दवाढ झालीच पाहिजे, कोल्हापूरचं आता खुराडं झालं आहे आणि किती दिवस थांबायचं आम्ही, अशा आशयाचा फलक आता अर्धा शिवाजी पुतळ्याला लागला आहे. काय म्हणताय स्थानिक, त्यांची काय नेमकी भूमिका आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. चला जाणून घेऊया काय वाटतंय त्यांना. काय सांगाल, हद्दवाढीचा प्रश्न ज्वलंत आहे, आजच्या घडीला काय स्थिती आहे, नेमकी भूमिका काय असणार आहे?
कोल्हापूर कॉम्रेड चंद्रकांत यादव, शिवाजी पेठ, सामाजिक कार्यकर्ते. कोल्हापूर शहराची हद्दवाढ गेली 53 वर्षे झाली नाही. त्या कोल्हापूरच्या शहराच्या सार्वजनिक विकासाला, सार्वजनिक नुसता नाही, नागरी विकासच नाही, सामाजिक सांस्कृतिक राजकीय विकासाला एक धोका तयार झालेला आहे. आता संपुष्टात यायचा असेल कोल्हापूरची हद्दवाढ अपरिहार्य आहे. महाराष्ट्रातली सगळी शहरं जी मोठी झाली ती हद्दवाढ झाल्यावर झाली. टाउन प्लॅनिंग कायद्यानुसार हद्दवाढ ही सामाजिक गरज आहे, राजकीय गरज आहे, आर्थिक गरज आहे. आणि अशा काळामध्ये कोल्हापूर शहराची हद्दवाढ होत नाही आणि हद्दवाढीच्या नावाखाली राजकारण केलं जाऊन शहराच्या विकासाला खीळ घालण्याचा जो प्रयत्न होतो आहे त्याच्याशी दोन हात करायचे आम्ही ठरवलेले आहेत. गेले 25-30 वर्ष सातत्यानं आंदोलन करून हद्दवाढीचा मुद्दा राज्य सरकारला आम्ही पटवून दिलेला आहे, महापालिकेला पटवून दिलेला आहे. आता प्रशासकीय कारकीर्द आहे. राज्याच्या अनेक मुख्यमंत्र्यांना आम्हाला अनेक वेळा आश्वासन दिली, एकाही मुख्यमंत्र्यांना ती पार पाडली नाहीत. आज वृत्तपत्रामध्ये कोल्हापूर शहरातले काही दोन आमदार यांनी याला विरोध केलेला आहे, पण आमचं त्यांना आव्हान आहे, तात्विक पातळीवर कधीही चर्चा करूया, बिंदू चौकात खुली चर्चा करूया. हद्दवाढ पाहिजे आणि हद्दवाढ का नको? हद्दवाढ नको म्हणणारे जे लोक आहेत ग्रामीण भागातली राज्यसत्ता टिकण्यासाठी आहेत, विकासाच्या मुद्द्यावर ते काही बोलत नाहीत. कोल्हापूर शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर बोलत असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो कोल्हापुरात तयार झाला थेट पाईपलाईनचा, आम्ही थेट पाईपलाईन मंजूर केली, पण आसपासच्या सर्व खेड्यांना त्याला उपयोग व्हावा असा आम्ही प्रयत्न केला. शहराच्या कुठल्याही विकासाच्या बाबतीत आसपासच्या खेड्यांना आम्ही मदत केलेली आहे. उलट खेड्यातल्या नागरिकांना आमची विनंती आहे, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही आम्ही एकत्र येऊन कटिबद्ध होऊया. राज्यकर्त्यांच्या संधीसाधूपणाला आणि राजकीय हितसंबंध जपण्यासाठी विरोध करणाऱ्याला आपण दोघं मिळून विरोध करूया आणि शहरी विरुद्ध ग्रामीण संघर्ष कोल्हापुरात तयार करणाऱ्यांच्याशी आम जनतेनं मैदानात येऊन दोन हात करावे. आणि याचा अनुभव आम्हाला आहे. टोलच्या आंदोलनात सुद्धा अशाच तऱ्हेचं पाचर इथल्या राज्यकर्त्यांनी मारलेलं होतं. इथले सगळे नगरसेवक, अनेक आमदार आमच्या विरोधात होते. जनचळवळीच्या ताकदीवर या देशातला टोलचा प्रश्न फेरविचार करायला लावण्याची चळवळ करणारे आम्ही आहोत. त्यामुळे ही आता आरपारची लढाई करणार आहे. आणि माझी विनंती आहे आम जनतेला, ही लढाई कुणाची व्यक्तीची एकाची नाही, ती आम जनतेची आहे. सर्वांनी यात भागीदारी करावी अशी मी विनंती करतो.
काय सांगाल, लोकप्रतिनिधी या प्रश्नाच्या विरोधात आहेत, काल बैठक झाली, काय सांगाल स्थानिक नागरिक म्हणून काय तुमची भूमिका?
स्थानिक नागरिक म्हणून मला सांगायचं आहे की कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे, कारण प्रतिनिधी जे आहेत ते प्रतिनिधी आता जे निवडून झाले, आमदारकीच्या इलेक्शन झाल्या, ते मतदारासाठी किंवा ह्याच्यासाठी जर करत असतील, आत्ताच निवडणुका झालेल्या आहेत, अजून तुम्हाला 5 वर्षे त्या भागाचा विकास करून त्या भागाच्या कामावरती तुम्हाला पुढं 5 वर्ष अजून तुम्हाला अवधी आहे, त्या कामाच्या जोरावर तुम्हाला मतदानाचं भिण्याची किंवा ह्याची काही गरज नाही. तुमचं काम बघून तुम्हाला प्रतिनिधींनी निवडून देतीलच. तुम्हाला अजून अवधी आहे की 5 वर्ष तुम्हाला काम करण्याचा किंवा हे करा. आत्ताच आमदारकीच्या इलेक्शन झाल्यात, तुम्ही मतदानाच्यासाठी किंवा ह्याच्यासाठी नाही, कोल्हापूरचा शहराचा विकास हा झाला पाहिजे. जवळजवळ 50 वर्ष झालं आपला विकास काय झालेला नाही. आता शेजारचंच कागलगाव घ्या, त्या कागलगावाला बघून आपली कोल्हापूरची माणसं नावं ठेवतात. काय याच्यासाठी काय केलं आहे 50 वर्षात? तुम्ही निवडून आला, निवडून आला कशासाठी? कोल्हापूरचा विकास करण्यासाठी यायला पाहिजे आणि कोल्हापूरचा विकास झाला पाहिजे. महालक्ष्मी मंदिर असू दे, रस्ते असू देत, काय चालले काय, जो आलेला निधी आहे तो परत जातोय. तुमचा व्यवस्थित त्याप्रमाणे प्रतिनिधींनी महत्त्वाचं आहे की तुम्ही मतदानासाठी किंवा ह्याच्यासाठी जर करत भागाचा विकास करत नसशील हे चुकीचं आहे. तुम्हाला अजून 5 वर्ष, अजून पुढं 5 वर्ष तुम्हाला भागाचा विकास करून त्या मतदान मिळवण्याची अवधी आहे. त्या पद्धतीनं कोल्हापूरचा हद्दवाढ झालीच पाहिजे आणि करणे गरजेचंच आहे.
काय सांगाल, कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे.
यामध्ये आपण म्हटलं तर आपल्या 1972 साली जी महानगरपालिका आपली अस्तित्वात आलेली आहे त्यानंतर 1 इंचसुद्धा जागा आपली हद्दवाढ झालेली नाही आणि त्या पटीत लोकसंख्या किती तर वाढलेली आहे. म्हणजे 50-60 वर्ष तुम्ही तिथंच एखाद्या खोरड्यात राहिल्यासारखं राहिलेला आहे. या उलट पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आपल्यानंतर येऊन आता आपली महानगरपालिका अजून ड वर्गातच आहे, तर तुम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका ब वर्गात गेलेले आहे. ब वर्गात गेल्यानंतर केंद्र शासन, राज्य सरकार याकडून जे फंडिंग येतं आहे ते फंडिंग आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेला प्राप्त होत नाही आणि त्यामुळं विकास होत नाही. विकास करायचा असेल तर हद्दवाढ झाली पाहिजे. हद्दवाढ झाली तर आपल्याला याबरोबर आपली महानगरपालिका क वर्ग ब वर्गामध्ये जाऊ शकते. महालक्ष्मी मंदिर आपल्याकडे, ज्योतिबा देवस्थान आहे, यामुळं विकास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, निधी चांगला येऊ शकतो आणि विकास करण्यासाठी हद्दवाढ ही झालीच पाहिजे.
काय सांगाल, प्रश्न ऐरणीवर आहे हद्दवाढीचा?
1970-71च्या दरम्यान नगरपालिकेची महापालिका झाली. आज त्या गोष्टीला 54-55 वर्ष झालेली आहेत, पण अजून महापालिका नुसतं नावालाच महापालिका राहिलेली आहे. अजूनही ते कोल्हापूर नगरपालिका असेच झालेले आहेत. महापौर होतात, पण महापौर म्हणण्यापेक्षा आता त्यांना नगराध्यक्ष मानलंच पाहिजे. कारण कोल्हापूर जर बघितलं, मार्केट यार्डच्या कमानीपासून सुरुवात केली की फुलेवाडीला कोल्हापूर संपतं आहे. कोणत्याही चारी बाजूना घ्या की कोल्हापूर एक 5 ते 10 मिनटात अंतर संपतं. आज पुणे बघा, पुण्या शहराचा विकास बघा. आज ग्रामीण भागातल्या लोकांनीसुद्धा आज आम्ही हद्दवाढ झाली की आमचं नुकसान होणार वगैरे म्हणतात. आज पुण्याच्या हांजेवाडी घ्या, नरे घ्या, ही जी आजूबाजूची गावं आहेत तिथले जे ग्रामीण भाग जो हा शहरात आला तिथले किती आज सुधारणा झालेल्या आहेत, तिथल्या ग्रामपंचायती सुधारणा झालेल्या आहेत. पूर्वीच्या ग्रामपंचायतीत लोकांची आर्थिक स्थिती सुधारलेली आहे. अशा जर झाला तर शहराचा विकास होईल, तिथल्या नागरिकांचा विकास होईल. त्यामुळं हद्दवाढ ही गरजेचीच आहे, ही झालीच पाहिजे.
काय सांगाल, हद्दवाढ व्हायला पाहिजे असं वाटतंय?
हद्दवाढ होणं हे फार गरजेचं आहे. 1900 साधारण 46ला जवळजवळ लोकसंख्या 36,000 होती आणि आज जवळजवळ 70 ते 80 वर्ष झाली लोकसंख्या 7.5 लाख 8 लाखापर्यंत गेलेले आहे, पण हद्दवाढ झाली नाही. शाहू महाराजांच्या काळातले रस्ते वगैरे त्या काळातले रस्ते अद्याप असेच आहेत, तर ती हद्दवाढ होणं गरजेचं आहे. आज गल्लीबोळात
दुसऱ्या बाजूला विरोध होतो या मुद्द्याला, त्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, आज जरी विरोध झाला तरी या कोल्हापूर शहरापासून 15-20 किलोमीटरची सर्व जनता, लोक, आया बहिणी कोल्हापुरामध्ये कामासाठी येतात. माळवं असो काही असो, त्यांना कामासाठी मुलं प्रत्येक दोघं दोघं अशी गाडीवरनं नेहमी येत असतात. आणि एवढं सगळं आसपासच्या कोल्हापूरचा आमचा फायदा घेत असताना कोल्हापुरातली जी ग्रामीण लोकं आहेत त्यांनी हा विचार करून समजावून घेऊन हद्दवाढ करणं हे गरजेचं आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की जरी हद्दवाढ झाली तरी ग्रामीण भागातली जी लोकं आहेत त्यांना शासनामार्फत निधी हा मिळणारच आहे. त्यामुळं नितांत हद्दवाढ होणं फार गरजेचं आहे. आज कोल्हापुरात गाडी लावायची झाली, कुठल्याही कोणी कामासाठी बाहेरचा आला किंवा काय आलं तर गाडी लावायची सुद्धा पंचायत झालेली आहे. टू व्हीलर सध्या इथली लोकल माणसं लावू शकत नाहीत, एवढी सध्या दयनीय अवस्था झालेली आहे. त्यामुळं नितांत हद्दवाढ होणं फार गरजेचं आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.